नमस्कार सर यूट्यूब मित्रांनो, नमस्कार. बघा आपली आई काय करायला लागली. ही वैरण आहे मसरांसाठी. मसरांसाठी आपले तीन मज म्हणजे तीन आणि दोन आठ आहेत मसर, आठ दोन तीन <laughs> शेरडे आहेत ते आणि जनावर आहेत. तर बघा आई तोडायला लागल्या. झाडं मस्त आहेत आपले असे. आणि आपली लक्ष्मी राणी गायू नाव बघा आपल्या गायत्री बघा. मशीन आणलेलं नाव टाकलेलं मी, ठीक आहे. तर मशीन आणल्या आणल्या आपल्या गायत्रीचं नाव टाकले मी वर व्हिडिओ टाकलेलाच हा नाही प्रदीप भाऊ.
हो.
तर आपले टोमॅटो झाडं बाग कशी आहे ती रणवीर भावना लावले चारच. ह्यावेळी काय बागायत केलीच नाही आपण. आणि ही मी आता लिंबू झाड लावला आहे बरं का. आपले लिंबू झाड आहे आपले आपले मसर बाग शेत आहे ना. चालले का खाया म्हणते खात्या येऊ का? अय राणी वा येऊ का? वा आपले तीन आहे ते असे तीन मसर आहे ते आपले. हो का, पहिल्यांसाठी दुधासाठी घेतलेले आपण ही. हो का शेरड कसे आहेत? हा बघा मस्त आले बरं का यावेळी. ओडी दादा कसं आले ओडीत, मस्त आले ओडीत. आता आता नाशिक मारे ना आम्ही सगळे. आणि पाऊस बघा चालूच आहे, पाऊस ही चालूच आहे. हिरवगार झाले सगळीकडे, हिरवगार झाले सगळीकडे, हिरवगार एकदम हिरवगार झाले बरं का. ठीक आहे. तर बघितलं का अजून एकदा बघा, सगळं हिरवगार झालेलं आहे, काय नाही सगळं सगळीकडे. आणि इतकं छान पेरलेलं आहे बघा, बघा किती छान पेरले बघा, <laughs> एकदम मस्त आहे. तर मी खास करून कशासाठी तुम्हाला आलोय मी सांगतो. मी का नाही हा ह्याच्यासाठी आलोय. बघा पाऊस लई पाऊस आहे. मी आलोय म्हणजे सीताफळ न्यायला आलोय. तर चला सीताफळ किती आले तुम्ही सर्वांनी पहा. तर बघा प्रतिभाव कसा घेऊन चित्र्या लागलाय. ठेम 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 पाऊस चालूच आहे. सीताफळ बघा आलोय बरं का खास. आणि बघा इथं मी मला वाटतं ह्या साईडला मी ही लावलेलं सॉरी टमॅटो लावलेले मी ह्या साईडला टमॅटोज लावलेले मी. ठीक आहे ठीक आहे, सर्व टमाटो आहे. तर चला आपण आता आलेलो आहे कुठं, सीताफळ. अयो हो का, मी तुम्हाला खरं सांगतोय. हो का, सीताफळ पिकलाय बरं का. हा बघा नशीब बघा. <laughs> प्रदीप भाऊ इधर निम ओके, प्रदीप भाऊला निम दिलं. हम्म थांबा अजून एक सीताफळ पिकलंय बरं का. खाली घाण आहे खूप, त्यामुळे बघायला लागते मला. मी खायला लागली बरं का. हो का, हम्म.
हम्म. सगळे दूध मला दोन दोन गावले जातात आतापर्यंत पिकं. तिसरं पण गावलं, तिसरं पण आपल्याला सीताफळ पिकं गावलेलं आहे. पाहिलं का, सीताफळ आम्ही खातोय. आणि प्रदीप भावन थांबलाय कसा बघा. आणि खास करून आता जायचं आहे तिकडं, घरी जातो बघा. पावसात आनंदच वेगळी वाटते बरं का फिरायची. काम नाही आता, दोन दिवस झाले निवांत आहे काय, पाऊस चालूच आहे बघा. एकदम बरं वाटते, मस्त वाटते बरं का. आणि वातावरण बघा कसं झाले, पहिल्यांदा झाले बरं का एवढं असं पाऊस यायला लागलाय, पहिल्यांदाच असं वातावरण आहे. आणि ह्या वर्षी लय पाऊस आहे. आणि खंटे हो काय ठेमठेम चालूच आहे की माझ्या अंगावर पाऊस चालूच आहे. उडीद बघा कशी आहे, उडीद पेरलेले असं आलंय. ज्वारी आपल्या जनावरांसाठी ज्वारी केलेलं आहे आणि उडीदमध्ये ज्वारी पेरलेली आहे बाबांनी. आणि कंटिन्यू ती पण आहे बरं का, ती तुम्हाला लावतो ती म्हणजे कंटिन्यू असतंच. ह्याची ह्या ह्या वावरात मी आपण मिरची टमॅटो लावतो, पण त्या वावरात एक ना एक सोडून का नाही, त्यात नसलं तर त्यात मका तर लावतो, नाही तर आपण ही तर काय ते आपलं ज्वारी कडवाळा तर लावतो त्यात, असा विषय होतो. एकदम आनंद वाटते बरं का पावसात, एकदम मस्त वाटते. ठीक आहे प्रतिभा, पाऊस आहे का रे?
हम्म.
किती आहे पाऊस, किती आहे?
जोरात.
हा
जोर पाऊस आहे.
जोरात पाऊस आहे.
हम्म.
पाऊस बघा कसा ठेम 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 चालू आहे. फिरायला आलोय, मेन मुद्दा पावसातच फिरायला आलोय बरं का यावेळी. पाऊस आणि वारा पण चालू आहे खूप. हे आपलं कडवाळा बरं का, हे काय सगळं आपले कडवाळ आहे आपले, खास करून मसरांसाठी. मसरं शेरड आणि चार शेरड तीन मसरं अशा आहेत आहे ना, सात आठ पाळलेलं आहे ती मसरा. काय मसराचं काय आपल्याला लागतंय दूध वगैरे. तुम्हाला मसराचा व्हिडिओ दावलाय. पण आता बघा सीताफळ आम्ही खाल्लाय. सीताफळ आम्हाला कसं गावलं बघा, म्हणलं लई दिवस झालं गेलोच नाही फिरायला आणि नेमकं सीताफळ गावलंय. एकदम मस्त वाटते, एकदम मस्त. वातावरण बघा कसं आहे, पावसाचंच वातावरण आहे सगळं. पाऊस चालू आहे आज सकाळच्यानं कंटिन्यू पाऊस चालू आहे, दिवसभर चालूच आहे सकाळच्यानं, सकाळच्यानं पाऊस चालू आहे. गाडी बघा कसा चाललाय जोडीदार. ए का रे गाडी घे, ठीक आहे कसा चाललाय.
मोठा लागला हे पाऊस बीस बघ की आता.
अरे पाऊस खूपच यायला लागलाय.
पाऊस बघा, हे बघा, पाऊस कसा चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे.
हा पाऊस खूपच यायला लागलाय ना.
या लागलाय का? या लवकर भरून आहे तर.
चला.
किती आहे अजून? किती आहे अजून? तर मी सांगतो, अपडेट एक द्यायचं आहे मला. तर दिदीपाशी पण जाणार आहे आणि ह्यावेळी मी फिरणार आहे खूप आणि मी जाणार आहे कर्नाटकला बरं का फिरायला. कधी जाणार आहे, काय जाणार आहे तुम्हाला सांगतो. तर मला वाटते वर्ष झालं तर गेलोच नाही मी फिरायला. नाही, दोन वर्ष झालं तर मी गेलोच नाही फिरायला. नाही सॉरी, वर्ष झालं, वर्ष झालं मी गेलोच नाही फिरायला. तर ह्यावेळी मी जाणार आहे फिरायला. बाबा तर ऑलरेडी गेलेले आहेत कर्नाटकमध्ये आता. तर मला पण चल म्हणत होते ते, पण काय विषय झाला आहे, आपण घेतलेलं आहे जिम, आपण घेतले जिम, त्यामुळं पोरांचं वर्कआउट वगैरे सगळं थांबणार. त्यामुळे मी मला जायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे इथेच राहिलो मी. तर.